यांची पुढं पुढं हिंमत एवढी झालेली आहे की eknath shinde साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून पत्र आणलेलं आहे. जे आहे ते काही एका जिल्ह्यामध्ये जे विमा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये ते जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये आणि त्याचा चौकशी ज्या अधिकाऱ्याकडे दिली पाचशे पासष्ट खोट्या शेतकऱ्यांनी, म्हणजे त्या जिल्ह्यातच राहत नाहीत ते पाचशे पासष्ट शेतकरी परळी तालुक्यातले आणि त्यांची चौकशी करायच्या ऐवजी फक्त जे पीक विमा भरतात त्या हे नाही का सरकारचे जे ई सेवा केंद्र, त्या तेवीस ई सेवा केंद्रावरती फक्त कारवाई केली. मग ज्या शेतकऱ्यांनी सरकारी जमिनीवर, गायरान जमिनीवर, त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले आणि बीड जिल्ह्यातल्या तर अकराच्या अकरा तालुक्यात भरले, परभणी जिल्ह्यातल्या जवळजवळ तीन चार पाच तालुक्यात पैसे भरले. यांची व्याप्ती एवढी वाढत गेली की नागपूरच्या संत्र्याचं सुद्धा आमच्याच जिल्ह्यातले एकाच तालुक्यातले लोक पीक विमा भरत गेले, वर्ध्यामध्ये भरत गेले. अमरावती, जालना सगळ्यात मोठं प्रकरण आता जे जालन्याचं निघालंय, जालन्यामध्ये सुद्धा आमच्याच लोकांनी पैसे भरलेले, आमच्या म्हणजे तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या लोकांनी. मग हे सगळं जे आहे ते हे विनय आवटे आणि इतर कंपन्या जॉईन करून घेत होत्या.
सर, थेट आरोप तुमचा धनंजय मुंडेंवर आहे का? कारण तत्कालीन कृषी मंत्री त्यावेळी धनंजय मुंडेच होते.
शंभर टक्के आहे. नावानिशी पत्र दिलेत मी तत्कालीन कृषी मंत्री आणि याच्या माझ्याकडे एवढा मोठा गठ्ठा आहे, याचे पत्र दिलेत मी, त्याच्या चौकशा सुरू झाल्यात. हे बघा, मी पत्र दिल्याच्या नंतर कालच सभागृहात सांगितलं की मी कृषी निविष्ठा, त्याच्यानंतर nano urea, nano D A P, त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाबतीमधला घोटाळा, कापसाच्या बंडीमधला घोटाळा, या सगळ्याची जी आहे तक्रार केल्याच्या नंतर याच्या चौकशीचा प्रमुख विनय आवटेला केला आणि विनय आवटेची ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस ह्या अठ्याहत्तर ज्या कृषी निविष्ठा कंपन्या आहेत ज्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत त्या अठ्याहत्तर कंपन्यामधल्या दोन कंपन्या एका माजी अधिकाऱ्याच्या मालकीच्या होत्या, त्या रिटायर अधिकाऱ्याला यांच्या चौकशीचा प्रमुख केला. म्हणजे आमच्या आम्ही जे केलेला भ्रष्टाचार आहे याच्यावरती तुम्ही पांघरून घाला आणि तुमच्या पांघरून याच्यावरती आम्ही पांघरून घालतो, हा धंदा त्या ठिकाणी झालेला.
नाही, ह्या सगळा जो गैरव्यवहार आहे हा मेजॉरिटी आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री होते त्या कालावधीत जास्तीचा झालेला आहे. तो पूर्वी अब्दुल सत्तारांच्या कालावधीत एवढा झालेला नाही, त्याच्यानंतर आत्ताचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या कालावधीत झालेला नाही. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की मी काही नावं घेतलेली आहेत तिथं काल. हे जे खातं जे आहे ते मुळात जेलमध्ये गेलेले आकाश चालवत होते, आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री चालवत नव्हते. या कृषी खात्यातले अधिकारी, पीक विमा कंपन्यांचे अधिकारी, कृषी निविष्ठावाले अधिकारी यांची पुढे पुढे हिंमत एवढी झालेली आहे की eknath shinde साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून पत्र आणलेलं आहे किरण जाधवच्या नियुक्तीसाठी. कारण पंधरा वर्ष तो गुण नियंत्रणवरती होता, गुण नियंत्रण खातं, त्याची नियुक्ती करण्यासाठी eknath shinde साहेब मुख्यमंत्री यांचं खोटं पत्र जोडलेलं आहे. कारण मी नंतर माहितीच्या अधिकारात ते पत्र मागितलं, मला पत्र द्या, तर कृषी खात्याकडे ते पत्र सुद्धा नाही, पण नोट मात्र त्या पत्रावर पुटअप झाली आणि त्याच्यावरती किरण जाधवची नियुक्ती गुण नियंत्रण विभागात पंधरा वर्षाच्या नंतर सुद्धा झाली. हो, शंभर टक्के आहे. फक्त बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. महादेव मुंडे आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज त्या आकाबरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचे चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते दाख हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या घेते, त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला कर्म आरोपी. असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या ठिकाणी.
यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं. पोलीस हे नुसतं उत्तर देत आहेत, काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही, फक्त
हे बघा, ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून, दोघच लढतायत. मग पोलिसांचं एस पी तिथं आल्याच्या नंतर एस पींचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायएसपी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडेच तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एलसीबी कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोट्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली म्हणून. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेले, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जी एलसीबी आहे, एलसीबी मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या एसपींनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसपींनी, त्यांना एलसीबीला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. नंतर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.
सर, dhananjay munde यांच्या
एसपींची भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का? तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपींचं कौतुक करत होता, परंतु डीवायएसपी असतील किंवा इतर अधिकारी असतील, हे एसपींच्याच आधिपत्याखाली येतात. एसपींची भूमिका संशयास्पद वाटत नाही?
एसपींची भूमिका संशयास्पद नाही, परंतु एसपींना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरने तुम्हाला स्टेटमेंट दिले, माझ्या डोळ्याने मी बघितलंय, महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कुणी कुणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं?
कार्यपद्धती कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात.
हा नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात. हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे. शंभर टक्के हे मी नाही म्हणलं. वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्या मुलं हलत नाही ते आका, असं मी नाही म्हणलं, पंकजाताई म्हणलेले आहेत. ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा, त्याच्यात ते सुद्धा म्हणलेले. कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कसं? सहभाग आहे ना. कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे पीक विम्याच्या घोटाळ्याचे, त्याच्यानंतर nano urea, nano D A P, कापसाची बंडी, सोयाबीनच्या बाबतीतल्या काही ज्या करायच्या हे आहे स्प्रे पंप, प्रत्येक खरेदीमध्ये घोटाळा करण्यात आलेला आहे. विद्यापीठाला दिलेल्या कामाच्या बाबतीत सुद्धा घोटाळा करण्यात आलेला आहे. त्या परळीमध्ये कोण एक तालुका आहे तिथं कृषी महाविद्यालय स्थापन करायला शंभर कोटी रुपये तिकडं पण दिलेले. जाऊन तुमचा मीडियाचा एखादा हे पाठवा, त्या कृषी म्हणजे विद्यालय जिथं स्थापन केलंय तिथं खर्च झालेली रक्कम आणि ऍक्च्युअल काम हे पाहिलं तरी चालेल. परभणी विद्यापीठामध्ये एकशे चौदा कोटी रुपये हे फक्त उचलून घेण्यासाठीच पाठवण्यात आले. असे अनेक घोटाळे जे आहेत त्याच्याशी डायरेक्ट कृषी मंत्र्याचाच समावेश आहे.
सर, ज्ञानेश्वरी मुंडेंनी असा आरोप केला आहे की dhananjay munde यांच्या बंगल्यावरूनच walmik karad यांनी फोन केला होता आणि चौकशी.
हे बघा, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालवत होते पूर्णपणे. मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना, दुसरीकडून कुठं फोन करणार? आणि हे जे हाडं वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत ना. अजूनही ऑपरेट करण्याला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत, फोन अलाउड आहे. आणि काय आहे की या लोकांच्या गँग्स, मी गँग्स ऑफ वासेपूर म्हणलं होतो, तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा ऍक्टिव्हेट आहेत. आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आकाला फोनवरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून. हो बोलतात.
मोठ्या कुठे हा स्थायिक प्रशासनाचा
आहे ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये आहे. बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते, महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच, एक सातभाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी, त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले, गुरव समाजाचा आहे तो, आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी आहे, या कृषी माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी, त्याचे हातपाय मोडले. या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे. म्हणून मी नाही म्हणलं, पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे. सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गीते हा पाटोदा तालुक्यात होता, पण तरी सुद्धा बबन गीतेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला. हे असे म्हणजे हे गँग जे आहेत बरोबर डोके चालवणं, सायको किलर वगैरे नाही, जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या गीते. सायको किलर वेगळे असतात. सायको किलर कोणते? ते रस्त्याच्या कडेनं कोणीतरी झोपले, विशिष्ट पद्धतीने मारण्याचे. हा सायको नाहीये, हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे. मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली, की लेखी पत्र दिलेलं आहे आणि आता पंधरा पानाचा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर. बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जाम जबाब द्यायला तयार आहे. याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपींना? कोण? कृष्णा आंधळे, संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे गायब आहे, तो बी लवकरात लवकर सापडा.
पण सर, गायब आहे की गायब केला असं काही संशय तुम्हाला आहे?
नाही, गायब केला असं मी म्हणणार नाही. नाही, तो आता पोलिसांचं काम आहे.
पोलिसांचं यामध्ये फेल्युअर आहे का?
नाही, पोलीस.